श्रीकृष्ण जन्मभूमी संघर्ष न्यास न्यासची बैठक संपन्न, जिल्हाध्यक्षपदी डॉ. नरेंद्र पाटील यांची नियुक्ती. मथुरा येथील श्रीकृष्ण जन्मभूमी मुघलांच्या अतिक्रमणातून मुक्त होऊन तिथे भव्यदिव्य असं श्रीकृष्ण मंदिर व्हावं यासाठी सकल हिंदू एकत्रित होऊन बहुमतांचा रेटा केंद्र सरकारपर्यंत पोहोचवावा या उद्देशाने श्रीकृष्ण जन्मभूमी संघर्ष न्यासची नंदुरबार विभागाची बैठक द्वारकाधीश मंदिर, नंदुरबार या ठिकाणी संपन्न झाली. बैठकीला राष्ट्रीय संघटक महामंत्री तथा प्रदेश अध्यक्ष शंकर वराडकर, राष्ट्रीय महामंत्री सुभाष चौधरी, अमोल चौधरी उपस्थित होते. या बैठकीत श्रीकृष्ण जन्मभूमी संघर्ष न्यास मथुरा या संघटनेच्या नंदुरबार जिल्हाध्यक्षपदी हिंदू सेवा सहाय्य समितीचे धर्मसेवक डॉ. नरेंद्र परशुराम पाटील यांची नियुक्ती करण्यात आली. बैठकीत शंकर वराडकर यांनी सांगितले की, श्रीकृष्ण जन्मस्थान गर्भगृह अतिक्रमित केले आहे. पवित्र श्रीकृष्ण मूर्ती अनधिकृत बांधकामाच्या पायऱ्यामध्ये दाबून ठेवलीय. ती पवित्र व तेजपुंज मूर्ती बाहेर येणं आवश्यक आहे. यासाठी न्यास भारतभर कार्यरत आहे. या बैठकीला नंदुरबार, नवापूर, तळोदा, अक्कलकुवा येथील हिंदुत्ववादी उपस्थित होते. बैठकीत सर्वानुमते श्रीकृष्ण जन्मभूमी न्यास नंदुरबार जिल्ह्यासाठी श्रीकृष्ण जन्मभूमी संघर्ष न्यासचे राष्ट्रीय संरक्षक वेदप्रकाश कटियार महाराज, राष्ट्रीय अध्यक्ष दिनेश शर्मा फलाहारी यांच्या संमतीने राष्ट्रीय संघटक महामंत्री तथा प्रदेश अध्यक्ष शंकर वराडकर यांच्या हस्ते नंदुरबार जिल्हाध्यक्ष म्हणून हिंदू सेवा सहाय्य समितीचे धर्मसेवक डॉ. नरेंद्र परशुराम पाटील यांना नियुक्तीपत्र देण्यात आले. यावेळी नूतन जिल्हाध्यक्ष नरेंद्र पाटील म्हणाले की, आजपर्यंत मी कोणत्याही संघटना, संस्थेमध्ये कोणतेही पद घेतलेले नाही. श्रीकृष्ण जन्मभूमी मुक्त करणे ही जबाबदारी नाही तर धर्म कर्तव्य आहे. यासाठी हे पद स्वीकारत आहे. अयोध्या करसेवेच्या वेळेस मी लहान असल्यामुळे जाऊ शकलो नाही, परंतु जर श्रीकृष्ण जन्मभूमीच्या करसेवा झालीच तर त्या हजारो हातांमध्ये माझाही एक हात नक्कीच असेल. उर्वरित जिल्हा कार्यकारिणीचा घोषणा व नियुक्तीपत्र लवकरच जाहीर कार्यक्रमात देण्यात आले जाहीर कार्यक्रमात देण्यात असे जाहीर करण्यात आले. बैठकीला जिल्ह्यातील हिंदुत्ववादी भागवत कथाकार, मंदिर विश्वस्त उपस्थित होते.